नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण समुपदेशन फेरी म्हणजे काय याविषयी चर्चा करणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण समुपदेशन फेरीबद्दल ए टू झेड माहिती समजावून घेणार आहोत आणि हा व्हिडिओ पूर तुम्ही पूर्ण पहा, जेणेकरून तुम्हाला समुपदेशन फेरीबाबत पूर्ण माहिती मिळून जाईल. ठीक आहे, या ठिकाणी मी डिस्क्लेमर देतो आहे, डिस्क्लेमर तुम्ही वाचून घ्यायचा आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण काय काय समजावून घेणार आहोत, तर समुपदेशन फेरी म्हणजे काय याची सविस्तर आणि पूर्ण माहिती घेणार आहोत. त्याचबरोबर ही समुपदेशन फेरी कशी राबवली जाते याविषयी माहिती घेतोय आणि त्याचबरोबर समुपदेशन फेरीच्या तारखा काय आहेत हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये समजावून घेणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, समुपदेशन फेरी म्हणजे काय हे आपण समजावून घेऊ. समुपदेशन फेरीलाच काय म्हटलं जातं, स्मॉट स्पॉट ॲडमिशन फेरी असं सुद्धा म्हटलं जातं, कारण की तुम्हाला कॉलेजेसमध्ये बोलावून कॉलेजेसमध्ये तुम्हाला मेरिट लिस्टनुसार काय केलं जातं, बोलावलं जातं आणि त्या ठिकाणी तुम्हाला लगेच ऑन the spot जागेवर ॲडमिशन देऊन सीट अलाउड केली जाते. म्हणून या फेरीला काय म्हटलं जातं, स्पॉट ॲडमिशन फेरी असं सुद्धा म्हटलं जातं. ठीक आहे, त्याचबरोबर या फेरीमध्ये काय केलं जातं, उमेदवाराला म्हणजेच कॅन्डिडेटला काय केलं जातं, एक टाईम आणि एक डेट दिली जाते आणि त्या डेटमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी कॉलेजमध्ये बोलावलं जातं किंवा तुम्हाला तुमच्या अ अकाउंटच्या लॉग इनमध्ये केल्यानंतर किंवा एस एम एसमार्फत कळवलं जातं की या या डेटला या या तारखेला आणि या वेळेला तुम्हाला त्या कॉलेजमध्ये बोलवून घेतलं जातं. आणि त्याचबरोबर काय केलं जातं, आता जेवढे कॅन्डिडेट हजर राहतील, जेवढे कॅन्डिडेट उपस्थित राहतील, प्रेझेंट राहतील, त्यांना काय केलं जातं, त्यांची जी गुणवत्ता क्रमांक आहे म्हणजेच मेरिट लिस्ट नंबर जो आहे त्यानुसार तुम्हाला एक एक करून काय केलं जातं, ॲडमिशनसाठी हॉलमध्ये बोलावलं जातं. ठीक आहे, आणि त्यावेळेस तुम्हाला काय केलं जातं, तिथं उपलब्ध असलेल्या जागा म्हणजे अवेलेबल असलेल्या सीट्स, कुठला ट्रेड उपलब्ध आहे सांगितलं जातं. ठीक आहे, उपलब्ध त्या ट्रेडसाठी किती जागा उपलब्ध आहेत, ठीक आहे, त्या कॉलेजेसमध्ये हे सांगितलं जातं. ठीक आहे, जो ट्रेड तुम्हाला पाहिजे त्याची तुम्ही मागणी करू शकता. ठीक आहे, जो ट्रेड समजा इलेक्ट्रिशियनच्या एक जागा शिल्लक आहे, वायरमनची एक जागा शिल्लक आहे, बरोबर, फिटरची एक जागा शिल्लक आहे, कुठला ट्रेड तुम्हाला पाहिजे हे तुम्ही त्यांना सांगू शकता आणि त्या ठिकाणी तुम्हाला काय केलं जातं, त्या आधारावरती ॲडमिशन त्या ठिकाणी लगेच देऊन टाकलं जातं. ही म्हणजे अशा प्रकारच्या ॲडमिशनलाच काय म्हटलं जातं, समुपदेशन फेरी किंवा काय म्हटलं जातं, स्पॉट ॲडमिशन असं म्हटलं जातं. म्हणजे कॅन्डिडेटला डेट आणि तारीख, डेट आणि वेळ देऊन कॅन्डिडेटला बोलवून त्याला त्याच्या मागणीनुसार काय केलं जातं, सीट अलाउड करून ॲडमिशन प्रोसेस देऊन ॲडमिशन प्रोसेस पूर्ण करून लगेच त्याचा प्रवेश निश्चित केला जातो. या प्रक्रियेला काय म्हटलं जातं, समुपदेशन फेरी असं म्हटलं जातं. ठीक आहे, पुढे बघा, आता या फेरी ज्यावेळेस तुम्ही फेरीला क उपस्थित राहाल किंवा प्रेझेंट राहाल त्यावेळेस तुम्हाला कोणत्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत बघा. पहिली महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची, तुम्ही ज्यावेळेस तिथं जाल ॲडमिशनला आणि तुमच्यासमोर जागा दिसतील इलेक्ट्रिशियनच्या काही, फिटरच्या काही, टर्नरच्या काही, वेल्डरच्या काही, ठीक आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल तो ट्रेड जर त्या ठिकाणी उपलब्ध नसेल तर तुम्हाला प्रवेश घेणं ऐच्छिक आहे, म्हणजे तुम्हाला तिथं गेला म्हणजे ॲडमिशन घ्यावंच असं काही नाही. जर तुम्हाला पाहिजे ट्रेड तिथं जर उपलब्ध नसेल तर तुम्ही प्रवेश न घेता प्रवेश न घेता वापस येऊ शकता किंवा प्रवेश घेणं रद्द करू शकता, ठीक आहे. म्हणजे प्रवेश घेणं न घेणं ही तुमची इच्छेवर अवलंबून आहे, कंपल्सरी नाही. बघा, दुसरी महत्त्वाची गोष्ट, सर्व कागदपत्रांची त्या ठिकाणी तपासणी केली जाते आणि तुम्ही सर्व डॉक्युमेंट्स दिल्यानंतर तुम्हाला काय करतात, तिथले प्रवेश अधिकारी तुम्हाला तुमचा प्रवेश निश्चित करतात. अलॉटमेंट लेटर देऊन तुम्हाला ते त्या ठिकाणी प्रवेश काय केला जातो, निश्चित केला जातो, ठीक आहे. आता परत बऱ्याच वेळेस काय होतं, डॉक्युमेंट्स मुलांकडे उपलब्ध नसतात, तर त्या डॉक्युमेंट्स उपलब्ध नसल्यामुळं काय होऊ शकतो, तुमचा प्रवेश रद्दसुद्धा केला जाऊ शकतो किंवा सीट जरी अवेलेबल असेल पण जर डॉक्युमेंट्स तुमच्याकडे नसतील तर तुम्हाला प्रवेश नाकारला जाऊ शकतो, प्रवेश दिला जाऊ शकत नाही किंवा कागदपत्राअभावी तुम्हाला प्रवेश नाकारलासुद्धा जाऊ शकतो, ठीक आहे. बघा आता पुढची महत्त्वाची गोष्ट, घेतलेला प्रवेश जो आहे म्हणजे ज्या ट्रेडला तुम्हाला प्रवेश मिळाला, ज्या ट्रेडला तुम्हाला ॲडमिशन मिळालं आहे तो ट्रेड बदलून मिळत नाही किंवा बदलून ट्रेड दिला जात नाही, लक्षात घ्या. या सगळ्या गोष्टी तुम्हाला काय करायच्या आहेत, ॲडमिशन घेण्याच्या वेळेस लक्षात ठेवायच्या आहेत. पुढच्या मुद्द्याकडे वळूयात आपण. समुपदेशन फेरी कशी राबवली जाते याविषयी आपण आता या पॉईंटच्या आधारे आपण चर्चा करणार आहोत, माहिती घेणार आहोत. पहिला पॉईंट असा आहे, औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत गुणवत्ता क्रमांकानुसार समुपदेशनाकरता बोलावल्यानंतर तुमची नाव नोंदणी करणे, ठीक आहे. तर ज्यावेळेस तुम्हाला डेट आणि टाईम दिला जाईल त्यावेळेस तुम्हाला काय केलं जातं, तुमची कॉलेजमध्ये एंट्री झाल्यानंतर जो हॉलमध्ये किंवा ज्या ठिकाणी ज्या कार्यशाळेमध्ये तुमची ही पूर्ण फेरी राबवली जाईल त्या ठिकाणी तुम्हाला प्र एंट्री घेतल्यानंतर तुमचं नाव नोंदणी करून घेतली जाते. म्हणजे या फेरीसाठी स्पॉट ॲडमिशनसाठी किती कॅन्डिडेट आता उपलब्ध आहेत हे त्या ठिकाणी नोंदणी करून घेतली जाते. पुढची प्रोसेस काय केली जाते बघा, गुणवत्ता क्रमांकानुसार तो समुपदेशनाकरता तुम्हाला काय केलं जातं बोलावतं. म्हणजे समजा जर असं गृहीत धरा त्या हॉलमध्ये ॲडमिशन देणारे अधिकारी आणि एक पंचवीस मुलं जर उपलब्ध असतील तर प्रत्येकाचं मेरिट लिस्ट नंबर वेगळा असेल, ठीक आहे. म्हणजे पहिला एक क्रमांकाचा विद्यार्थ्याला पहिल्या रांगेत पहिल्या बसवलं जाईल, दुसऱ्या क्रमांकाचा दुसरा, जसं तिसऱ्या क्रमांकाचा विद्यार्थी जर गैरहजर असेल किंवा प्रेझेंट नसेल तर चौथ्या क्रमांकाच्या विद्यार्थ्याला तिसऱ्या सीटवर बसवलं जातं. अशा प्रकारे काय केलं जातं, मेरिट लिस्टनुसार तुमची सिटिंग अरेंजमेंट केली जाते, ठीक आहे. आता सिटिंग अरेंजमेंट केल्यानंतर पहिल्या विद्यार्थ्याला बोलावलं जातं, दुसऱ्या विद्यार्थ्याला बोलावलं जातं. पहिल्या विद्यार्थ्याला समोर बोलावून त्याला काय केलं जातं, सांगितलं जातं, त्या नोटीस बोर्डवरती जागा डिस्प्ले केल्या जातात की या या ट्रेडच्या इतक्या इतक्या जागा शिल्लक आहेत, ठीक आहे.
आणि मग तुम्हाला प्रवेशाची जी प्रवेशाकरता उपलब्ध जागांची काय केली जाते, माहिती दिली जाते. ठीक आहे. आता उपलब्ध जागा म्हणजे कुठला ट्रेड उपलब्ध आहे ते तुम्हाला सांगितलं जातं आणि तुम्हाला जो ट्रेड पाहिजे आहे त्यानुसार तुम्ही काय करू शकता, तुम्हाला त्या ट्रेडला ॲडमिशन घ्यायचं आहे की नाही हे तुम्ही ठरवू शकता. म्हणजे समजा तुम्हाला वायरमनला ॲडमिशन पाहिजे होतं आणि वायरमनच्या सीट्स त्या कॉलेजमध्ये आता उपलब्ध नाहीत, असं जर झालं असेल तर तुम्हाला ठरवायचं आहे आता मला ॲडमिशन घ्यायचं आहे का वायरमन सोडून इतर ट्रेडला कुठल्या घ्यायचं आहे. ठीक आहे. तर तुम्ही स्पॉट राऊंडला जात असताना सगळ्यात महत्त्वाचं हे आहे की तुम्ही आधीच ठरवून जा की मला या ट्रेडला जर ॲडमिशन मिळालं तर मला ॲडमिशन घ्यायचं आहे आणि जर नाही मिळालं तर मी अकरावी बारावी किंवा इतर कॉलेजला किंवा इतर कोर्सला ॲडमिशन घेऊ शकतो, हे ठरवून जायचं आहे. तुम्ही जर कुठल्या तरी कोर्सला ॲडमिशन घेऊन आलात आणि नंतर कळालं की हा कोर्स तितका चांगला नाही आहे किंवा याला जॉब ऑपॉर्च्युनिटी नाही आहेत, तर तुमची अडचण होण्यापेक्षा सुरुवातीलाच ठरवून जा की हे कोर्स मला उपलब्ध असतील तर याच ट्रेडला मला ॲडमिशन घ्यायचं आहे. ठीक आहे. आता तुम्ही ज्यावेळेस तुमची सहमती असेल, म्हणजे तुम्ही जर सांगितलं हा वायरमन ट्रेड उपलब्ध आहे, त्यांनी तुम्हाला देऊ केला, त्याच्यानंतर तुम्ही ठरवलं हा हा ट्रेड ज्यावेळेस मला पाहिजे अशी सहमती दर्शवाल, त्यांना सांगाल की हा ट्रेड मला पाहिजे, त्यावेळेस तुम्हाला डॉक्युमेंट्स चेक करून तुम्हाला काय केलं जाईल, अलॉटमेंट लेटर त्या ठिकाणी लगेच लगेच उपलब्ध करून दिलं जाईल. ठीक आहे. आता अलॉटमेंट लेटर दिल्यानंतर तुमची पुढची प्रोसेस काय असेल की डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन, म्हणजे तुमचे डॉक्युमेंट्स त्या ठिकाणी त्यांना दाखवायचे, त्याच्यानंतर डॉक्युमेंट्सची तपासणी करून आणि त्याच्यानंतर तुमचे डॉक्युमेंट्स जमा करून तुमचा प्रवेश त्या ठिकाणी लगेच काय केलं निश्चित केला जाईल, म्हणजे तुमच्या I T I कॉलेजमध्ये ॲडमिशन झालेलं आहे. अशा प्रकारे ही समुपदेशन फेरी काय केली जाते, राबवली जाते. तर बघा आता समुपदेशन फेरीसाठीच्या तारखा, तर आपण आता समुपदेशन फेरीच्या तारखा पाहणार आहोत. ठीक आहे. व्हिडिओ जरी लांबलचक झाला असेल तर व्हिडिओ पूर्ण पहा, जेणेकरून तुम्हाला पूर्ण प्रक्रिया आता लक्षात आली असेल. बाकीचे थोडेफार जे डाऊट्स शिल्लक राहिले असेल ते पाहून ठरवायचं आहे आपल्याला की आता ॲडमिशन स्पॉट ॲडमिशन फेरी आपली कशी होणार आहे किंवा कुठल्या तारखेला कुठला इव्हेंट केला जाणार आहे किंवा कुठल्या घटना घडणार आहे ते आपल्याला पाहायचं आहे. ठीक आहे. सगळ्यात पहिल्यांदा बघा, सर्व शासकीय व खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतील रिक्त जागा संस्थास्तरीय समुपदेशन फेरीद्वारे भरण्यासाठी उपलब्ध राहतील. ठीक आहे. म्हणजे सगळ्या कॉलेजेस, कुठल्या गव्हर्नमेंट कॉलेज आणि प्रायव्हेट कॉलेजमध्ये ज्या जागा आता शिल्लक राहिलेल्या आहेत त्या काउन्सिलिंग राऊंडसाठी काय असतील आता भरण्यासाठी उपलब्ध असतील, अवेलेबल असतील. म्हणजे गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट कॉलेजमधल्या ज्या जागा शिल्लक आहेत त्या या काउन्सिलिंगसाठी काउन्सिलिंग राऊंडसाठी उपलब्ध असतील. ठीक आहे. सदर प्रवेश फेरीकरता उपलब्ध जागांचा तपशील संकेतस्थळावर प्रसिद्ध केला जाईल. ठीक आहे. आता ज्या शिल्लक राहिलेल्या जागा आहेत त्याचं जे व्हॅकंट सीट रिपोर्ट आहे तो एकोणतीस ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी संध्याकाळी पाच वाजता तुम्हाला व्हॅकंट सीट रिपोर्ट जो आहे तो तुमच्या वेबसाईटवरती D B E T admission dot in dot G O V dot in याच्यावरती तो प्रसिद्ध केला जाईल. ठीक आहे.
बघा, त्याच्यानंतर हे कधी होईल? हे एकोणतीस ऑगस्टला पाच तारखेपर्यंत होईल. एकोणतीस ऑगस्ट पाच तारखेला दुसरी एक घटना असेल, ठीक आहे, दुसरं एक इव्हेंट आहे तो बघा, समुप समुपदेशन फेरीसाठी पात्र उमेदवार. आता या ठिकाणी एक महत्त्वाची गोष्ट आहे, ज्या विद्यार्थ्यांना पहिले चार राऊंडमध्ये ॲडमिशन घेतलं नाही, ठीक आहे, किंवा ज्या विद्यार्थ्यांना कुठलंच सीट मिळालं नाही, ठीक आहे, त्या विद्यार्थ्यांना आहे तसंच पुढं कंटिन्यू केलं जाईल. आणि ज्या विद्यार्थ्यांनी नव्याने फॉर्म भरलेत, म्हणजे नवीन फॉर्म भरला आहे, त्या विद्यार्थ्यांना काय म्हटलं आहे, यांची सगळ्यांची म्हणजे पहिल्या विद्यार्थ्यांची ज्यांनी फॉर्म पूर्वीच भरलेला आहे आणि नवीन फॉर्म भरलेल्या विद्यार्थ्यांची काय केले जाईल, एक मेरिट लिस्ट काय केले जाईल, वेबसाईटवर डिस्प्ले केली जाईल. हे कधी होईल? एकोणतीस तारखेलाच केलं जाईल, ठीक आहे. त्याच दिवशी तुमच्या व्हॅकन्सी रिपोर्ट येईल, त्या दिवशी तुमचा एक मेरिट लिस्ट नंबर तुम्हाला एस एम एसद्वारे येईल किंवा तुम्ही वेबसाईटवरती जाऊन त्याला चेक करू शकाल, ठीक आहे. लक्षात आले? पुढची महत्त्वाची गोष्ट बघा, तीस तारखेला काय होईल, ज्या मुलांनी आता नोंदणी केलेली आहे किंवा ज्यांनी आतापर्यंत प्रवेश मिळाला नाही किंवा त्यांनी ॲडमिशन केलं नाही, अशा विद्यार्थ्यांना संस्थानिहाय व व्यवसायनिहाय रिक्त जागांचा अभ्यास करून संस्थास्तरीय समुपदेशन फेरीसाठी आपला प्रवेश खात्यात लॉग इन करून, ठीक आहे, शासकीय व खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्थेबाबत समुपदेशन फेरीकरता नोंदणी करणे, ठीक आहे. आता लक्षात घ्या, ज्या विद्यार्थ्यांनी ॲडमिशन आतापर्यंत मिळालं नाही आणि ज्यांनी नव्याने फॉर्म भरलेले आहेत या सगळ्या विद्यार्थ्यांनी शिल्लक राहिलेल्या जागांचा अभ्यास करायचा, म्हणजे व्हॅकंट सीट रिपोर्टचा अभ्यास करायचा आहे. आणि काय करायचं आहे, तुम्हाला काउन्सिलिंग राऊंडसाठी काय करायचं आहे, आता रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे, ठीक आहे. या फेरीसाठी तुम्ही आता रजिस्ट्रेशन करायचं, नोंदणी करायचं. हे कधी करायचं आहे, तीस ऑगस्ट ते एकतीस ऑगस्टपर्यंत. या दोन दिवशी तुम्ही एकतीस ऑगस्टच्या संध्याकाळी पाचपर्यंत काउन्सिलिंग राऊंडसाठी तुम्ही काय करायचं आहे, नोंदणी करून घ्यायची आहे, ठीक आहे. एक आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, काउन्सिलिंग राऊंडमध्ये गव्हर्मेंट कॉलेजेस आणि प्रायव्हेट कॉलेजेस दोन्ही कॉलेजेससाठी काय केलं जाते, काउन्सिलिंग राऊंड केलं जातं, ठीक आहे. पुढची महत्त्वाची इव्हेंट जो आहे एक तारखेचा बघा, संगणक प्रणालीद्वारे म्हणजे कॉम्प्युटर प्रोसेसनुसार संस्थास्तरीय समुपदेशन फेरीसाठी संस्थानिहाय गुणवत्ता यादी प्रसिद्ध करणे, ठीक आहे. आता जी ही जी काउन्सिलिंग राऊंड होईल त्याच्यानुसार काय केलं जातं, प्रत्येक कॉलेजची जी आहे गुणवत्ता यादी काय केली जाईल, प्रसिद्ध केली जाईल. म्हणजे समजा एखाद्या आपण कॉलेजचं उदाहरण घेऊ, म्हणजे समजा औंध कॉलेज, पुण्याचं औंध येथील कॉलेज आपण गृहीत धरू, औद्योगिक प्रशिक्षण संस्था औंध पुणे, ठीक आहे. या ठिकाणचं आपण एक उदाहरण घेऊ. या कॉलेजसाठी काय म्हटलंय, संस्थानिहाय म्हणजे या कॉलेजमधील जी मेरिट लिस्ट आहे, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी मेरिट लिस्ट या अप्लाय केले किंवा ऑप्शन दिले आहेत किंवा नोंदणी केलेली आहे, तिथं त्या ठिकाणी काय केलं, त्यांची एक लिस्ट डिस्प्ले केली जाईल, मेरिट लिस्ट डिस्प्ले केली जाईल. समुपदेशन फेरीसाठी तुम्हाला वेळ व दिनांक बहाल करण्यात येईल, ठीक आहे. याबाबत उमेदवारास त्याच्या प्रवेश खात्यात एस महा खात्यात व एस एम एसद्वारे माहिती देणे, ठीक आहे. आता या दिवशी काय केलं जाईल, जी कॉलेज लेवलची जी मेरिट लिस्ट आहे ती डिस्प्ले होईल. त्याचबरोबर समुपदेशन फेरीसाठी वेळ व दिनांक तुम्हाला एस एम एसद्वारे कळवण्यात येईल किंवा तुम्ही अकाउंटवरती जाऊन चेक करू शकता. ते कधी होईल सगळं एक सप्टेंबर दोन पाच एक सप्टेंबरला पाच वाजेपर्यंत हे सगळं परफॉर्म केलं जाईल. म्हणजे तुम्हाला एक मेरिट लिस्ट दिली जाईल, त्याच्यानुसार तुम्हाला वेळ आणि एक तारीख दिली जाईल, त्या दिवशी तुम्हाला त्या कॉलेजमध्ये काय करायचं आहे, हजर व्हायचं आहे. नंतर बघा पुढं काय, दोन सप्टेंबरला काय करायचं आहे. आता एक तारखेला तुम्हाला एक तारखेला तुम्हाला कळेल, दोन तारखेला तुम्हाला त्या कॉलेजमध्ये हजर राहायचं आहे. लक्षात घ्या, एक तारखेच्या नंतर लगेच दुसऱ्या दिवशी तुम्हाला त्या कॉलेजमध्ये उपस्थित राहणं अनिवार्य आहे. बघा, दिलेल्या वेळे व दिनांकास हजर असलेल्या उमेदवारांना त्यांच्या गुणवत्ता क्रमांकानुसार समुपदेशनाकरता बोलावणे व प्रवेशाबाबत उपलब्ध जागा, उमेदवाराची मागणी, उमेदवाराची अर्हता या आधारावर प्रवेशाच्या जागांचे वाटप करणे. आता जे तुम्हाला एक तारखेला जो डेट दिली आहे आणि जो वेळ दिला आहे त्या डेट आणि वेळेनुसार तुम्हाला काय म्हटलं आहे, तुम्हाला त्या कॉलेजमध्ये हजर राहायचं आहे. त्याच्यानंतर तुमची जी काउन्सिलिंग राऊंड आहे आपण जे सुरुवातीला पाहिलं त्यानुसार तुम्हाला काय केलं, जागा वाटप करण्याचं काम किंवा सीट अलॉट अलॉटमेंट लेटर देण्याचं काम हे दोन ते पाच सप्टेंबरपर्यंत करण्यात येईल. ठीक आहे, आता पुढचं इव्हेंट ते असतं दोन ते पाचपर्यंत. लगेच तुम्ही ज्या दिवशी ॲडमिशनला गेलात किंवा काउन्सिलिंग राऊंडसाठी गेलात त्या दिवशी तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल, अलॉटमेंट लेटर दिलं जाईल आणि त्याचबरोबर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून तुम्हाला लगेच काय केलं जाईल, तुमचं ॲडमिशन नक्की केलं जाईल किंवा तुमचा प्रवेश निश्चित त्या ठिकाणी केला जाईल. हे कधी होईल, दोन ते पाच सप्टेंबरपर्यंत ही सगळी प्रोसेस काय केली जाईल, तुमची पूर्ण केली जाईल. कदा यदा कदाचित तुमचं जर एखादा डॉक्युमेंट नसेल उपलब्ध तर तुम्ही एक दोन दिवसांचा वेळ त्याच्याकडून मागून घेऊ शकता. ठीक आहे, तुमचं एक सध्या तात्पुरत्या स्वरूपात एक प्रोव्हिजनल ॲडमिशन केलं जाईल, त्याच्यानंतर तुमचं डॉक्युमेंट आल्यानंतर लगेच दोन दिवसामध्ये तुम्हाला काय केलं जाईल, तुमचं ॲडमिशन कन्फर्म केलं जाईल. पण जर तुमचं दूरच्या ठिकाणी जर तुम्हाला काउन्सिलिंग राऊंडसाठी बोलावलं असेल तर तुम्ही सर्व डॉक्युमेंटसोबत घेऊन जा, त्या कागदपत्रांची आधीच तडजोड करून ठेवा. ठीक आहे, आणखीन जर काही डाऊट्स असतील मनामध्ये काउन्सिलिंग राऊ राऊंडच्या बाबतीत तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका आणि चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले खूप खूप आभार. Thank you.